नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका कृषी पदवीधर औद्योगिक व कृषी पूरक सेवा सहकारी संस्था मर्यादित जत या जत तालुक्यातील कृषी पदवीधरांचा स्नेह ऐक्य मेळावा रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी नदाफ मल्टीपर्पज हॉल, जत इथं यशस्वीपणे पार पडला. या ऐक्य मेळाव्याचे अत्यंत नेटके आणि यशस्वी आयोजन केल्याबद्दल सर्व संचालक मंडळांचे सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन. या ऐक्य मेळाव्यात जत तालुक्यातील निगडी या गावचे सुपुत्र आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर DL Sawale sir, सेवानिवृत्त सहयोगी अधिष्ठाता, कृषी महाविद्यालय अकोला, परभणी आणि पुणे हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. तसेच तालुक्यातील डफळापूर गावचे सुपुत्र डॉक्टर BK माळी, सेवानिवृत्त सहाय्यक संशोधन संचालक, महात्मा फुले कृषी विज्ञान राहुरी हे सुद्धा या कार्यक्रमास सह अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यास सर्व संचालक मंडळ जातीनं उपस्थित होते. संचालक मंडळानं सदर कार्यक्रमाचं अत्यंत नेटकं नियोजन केले होते. या स्नेह मेळाव्यास तालुक्यातील अनेक ज्येष्ठ कृषी पदवीधरांबरोबरच नवीन होतकरू कृषी पदवीधर तसेच सध्या शिक्षण घेत असलेले कृषी पदवीधरही आवर्जून उपस्थित होते. तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांचे प्रोप्रायटर यांनीही या स्नेह मेळाव्यास विशेष उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेचे सचिव LM Kamble यांनी स्नेह मेळाव्यास उपस्थित सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करून मेळावा आयोजनाची गरज आणि उद्देश नमूद केले. या कार्यक्रमात संस्था स्थापनेमागचा उद्देश, पार्श्वभूमी, संस्थेमार्फत सध्या सुरू असलेले उपक्रम आणि तालुक्यातील सर्वांगीण कृषी विकासासाठी संस्थेनं ठरवलेले उद्दिष्ट याबाबत संस्थेचे अध्यक्ष गणेश माळी यांनी सविस्तर माहिती विशद केली. प्रस्तुत कार्यक्रमास तालुक्यातील जवळपास 40 कृषी पदवीधर उपस्थित होते. महिला कृषी पदवीधरांनीही या कार्यक्रमात हिरिरीनं सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात विशेषत्वानं नवीन कृषी पदवीधरांची नवनवीन पेटंट मिळवणे, स्टार्टअपसारखे नाविन्यपूर्ण प्रकल्प सुरू करणे, कृत्रिम बुद्धिमत्तेचा कृषी क्षेत्रात वापर करणे यांसारख्या नाविन्यपूर्ण बाबी विशेषत्वानं अधोरेखित झाल्या. या कार्यक्रमात जत तालुक्याचे एकूण भौगोलिक क्षेत्र, त्यापैकी पिकांखालील क्षेत्र, विविध पिकांचे उत्पादन आणि उत्पादकता, उत्पादन वाढीसाठी असलेल्या संधी, कृषी प्रक्रिया उद्योग व विपणन, कृषीमाल साठवणूक सुविधा इत्यादींकरिता असलेल्या अमर्याद संधी आणि आव्हानं याबाबत विशेष चर्चा झाली.
या कार्यक्रमात उपस्थित सर्व ज्येष्ठ तसेच नवीन कृषी पदवीधरांनी तालुक्याच्या सर्वांगीण कृषी विकासासाठी कटिबद्ध असल्याचं नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर DL Sale यांनी जत तालुक्यातील सर्वांगीण कृषी विकासाची गरज ओळखून कृषी पदवीधरांनी सुरू केलेल्या या उपक्रमाचं विशेष कौतुक केले आणि सर्वांनी मिळून तालुक्याच्या सर्वांगीण कृषी विकासासाठी कटिबद्ध असल्याचं नमूद करून संस्थेनं सुरू केलेल्या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अविनाश माने, तालुक्यातील ख्यातनाम ऊस शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील, वारणा बायोटेकचे प्रोप्रायटर चंद्रशेखर किट्टत चव्हाण, श्री श्रीकांत निकम, अशोक मालघार, वज्रशेट्टी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, प्रामुख्यानं गणेश माळी, लहू कांबळे, पांडुरंग शिंदे, शंकर माळी, हुसेन पाटील, रविकिरण पवार, सचिन शिंदे, सुधीर यादव यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी संचालक मंडळानं सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले.